काय बाई, आता किराणाही संपला. कसं सांगू बाई तेले आता, त्याच्यापाशी पैसे आहेत की नाही आहेत काय जण बाई. आता कसं, आता नाही नाही म्हणता म्हणता बराच किराणा लागून गेला ना हो मागच्या महिन्यात. हो ना. आणि आता कसं, आता दोघी दोघी बहिणी गेल्या आहेत. आता आमचं आम्ही कसे भागवू बाई, पण आता कसं हे दोघी जणी आल्या तर मग आता जसं पद्धतशीरच करावं लागते ना. त्याच्याच्यानं लय किराणा लागून गेला, तेलही संपलं. पण आता कसं बाई, फुग्याच्या ऑर्डरही जशा कमीच झाल्या, पण काहून काय जणू. ते म्हणू का नाही तर किराणा आणायचं.
काय विचार करू राहिली हो बबिता? काहून बसली तशी डोक्याला हात लावून?
आ, आले का तुम्ही? अहो काही नाही, विचार कायचा, मी तर तुम्हालाच सांगून राहील ती. म्हटलं किराणा आणता का मग, जसं किराणा संपला आता, तेलही संपलं अन कसं ते मसाले गिसाले, तिखट मीठ सगळंच संपलं घरातलं. मग तुम्हाला म्हणूनच राहील ती मी, आहेत का तुमच्यापाशी काही पैसे? नाही नसतील तर मग कसं, म्हणजे कमी कमीच आणा, पाव पाव, अर्धा अर्धा किलो ते आणा. पण तेल कसं मग फुगायला लागेल ना, मग ते फुगायचं तेल असते की नाही, ते की मी फेकून नाही देत काही. ते उरेल तेल मी पोळ्याला वापरतो, ते पोळ्याला लावत असतो. कधी कधी भाजी करतो त्याची, कधी कधी मधात चांगलं असलं तर. मग तेल लय लागते ना फुगायच्या ना, म्हणून म्हटलं असेल पैसे तुमच्या असे तर आणा मग काही उलसक तिलसक नाही.
हा पाय, मापाशी 1000 रुपये पडेल आहेत बुवा, त्याचा आणतो मी आता. आता कसं व फुग्याच्या ऑर्डरच्या कमीच झाल्या ना बबिता, त्याच्यामुळे लय टेन्शन आलं.
हो ना, तेच म्हटलं ना, आता कसा किराणा लय लागला या महिन्यात का आता. तर मग आता पाहुणचार करावं लागेल आशाबाईले, इंदुबाईले. आणि जसं पाहुणे येतील मग दोघीच्या घरचे, जसं जवाई, दोन्ही जवायला बोलावं लागेल ना. आणि दोन्ही जवायला बोलावून पाहुणचार करून घेऊ म्हटलं. तर मग जसं मग आता किराणा आणाच लागेल ना, आणि ते दोघीला साड्या घ्या लागतील ना तर रसाईच्या. मग कसं करतो, पैशाची तर लयच अडचण आली एकदमच आपल्यावर.
नाही नाही, अडचण कायची, तू नको घेऊ टेन्शन. ह्या पाय, त्याला काही कमी नाही पडलं पाहिजे काय दोघी बहिणीले. त्या पाहुणे आहेत ते, त्या माहेरपणाला आल्या, त्याला वाटलं नाही पाहिजे की आपला भाऊ आपल्याला करू नाही शकत. ते माझ्या कर्तव्यच आहे बहिणीले करणं. माय काय मी भागूनच घेईन. कसं आहे, मी आणीन, कुकूनही आणीन, मी काही करीन, पण त्याला कशीच कमी नको पडू देऊ. पण आशाचं कसं, आशाला कसं तसं नाही चालत बरं. इंदुबाई तरी काही खाऊन घेते, पण आशा पुण्यात राहते, आशाला चांगलंच खायची सवय आहे. त्याच्यानं आशाला जे म्हणेन ते खाऊ घाल, जे म्हणेन ते करून खाऊ घाल. तिला म्हणते हातानं कर, नाही आलं तुला तिला हातानं करू दे, पण त्याला कशाची कमी नको करू. पाय तुम्ही काय करायचं तर साड्याही आणतो त्याले आणि किराणाही आणतो, तू नको घेऊ टेन्शन.
नाही बापा, मी कशाचीच कमी नाही करत तेले. आता आशाबाईनं, आता पिंकीन आशाबाईला म्हटलं काल पावभाजी, तर पावभाजी केलीच की नाही? नाही नाही, मी कशाची कमी नाही करत, जे म्हटलं ते करून देतो आशाबाईले, असं काही नाही. पहा मग बाबा, फक्त काही व्याजा गिजा नका घेऊ बरं पैसे, मग आपण कुठून फेडसान व्याजाचे?
म्हणून म्हटलं उसने पासने पाहत अशी देत अशीन कोणी तर. हा, म्हणजे एकदम नका हे करू. हा, जसं आहेत ना आता महिनाभर आहे आशा बाई, मग एका महिन्यात कसं लागेनच नाही का आपली? मग फुग्याच्या भानावर कुठं ऑर्डर भेटत असतील तर अजून मग दोन तीन गाड्या शिल्लक झाल्या चालते. मी मेहनत करायला तयार आहे बरं, मग मेहनतले नका पाहू तुम्ही, पण कसं व्याजा गिजा नका काढू बाबा पैसा.
हो, स्वयंपाक कर तू जे आता अशील ना, आता पुरतं अशील ना घरात, कर स्वयंपाक, मी येतोच, मी पाहतो काही लावतो मी सोयीस आहे.
हो, आता पुरतं आहे आणि उद्याचही आहे. इतकं नका टेन्शन घेऊ बापा, तुम्हाला पैसा नका मागू बरं याजा गिजानं. काय जण बाई, हा माणूस व्याजानं काढते काय माहीत पैसे. काय गो माय बाई, म्हणता येत नाही. त्या म्हणतील पाय आम्ही आलो भाऊजीची जीवर आली, असं उलट ना लागा माय बाई त्याईले. आता खरंच ना माझी अशी अडचण चालू आहे. आता या माणसानं हाताने केलं ना, या माणसानं दारूत किती पैसा गमावला, म्हणून एवढी अडचण आली मला. नाही तर माझ्या समजा चांगलं झालं होतं बरं, मंदात सगळं व्यवस्था झाली त्या माझ्या घरात, सगळं चांगलं झालं होतं. पण या माणसानं दारू पायी सगळं एकटूक केलं घरातलं आणि आता डबल जसे तसेच दिवस आणले मावर. काय माय, मला ती इकडे येईल इकडे अडत झाला बाई, नाही पेचात अटकली बापा मी. कायच करू समजून नाही राहिलं मला तर. कुठे गेली ती वाशी? हा, कुठे हिंडून राहिली?
अगं कुठं नाही, त्या मंगला वहिनीनं आवाज दिला होता म्हणून बोलली त्यांच्यासोबत. तू कुठं चालली?
अव मोठी माय बिमार आहे ना, तर मग जसं येतो म्हटलं भेट घेऊन. चाल ना दोघी बहिणी जाऊन पाहून ये तिले. चालतं काय?
हो, मी नाही येत, तूच जात रिकामे धंदे करायला. काय झालं तिले? बिमार आहे तर चांगली खाते पिते दट राहते न काय अचानक काय झालं बाबा?
नाही व, दटकायची व वयामानानं पाय आता मागं पडली होती ते. मला सांगे बबिता म्हणे बाई पाहून या, भेट घेऊन या म्हणे, म्हातारा माणूस आहे, कधी जाई नेम नाही, मग कशी भेटही होणार नाही म्हणे. पाय ना पोरी दोन आता मला पाय ना जवळपास समजा महिना होऊन राहिला म्हणे नाही का दोघी बहिणी होत्या बाई, एक एक दीड दीड महिना आला नाहीत मा भेटीले. आपण आपलं कर्तव्य करा. हां, चाल ना पाहून ये ना, म्हातारा माणूस आहे, कधी गचकीन सांगता नाही येत. चाल व चाल ना.
नाही गं बाई, मी नाही येत बरं, जा तूच. तसं पण मग तिच्या घरी गेलं की खूप जण आवाज देतात मग, आणि मग तो चहा पाजतात, तो काळा चहा चहा पिऊ पिऊ सगळं तब्येत खराब होते माझी, ॲसिडिटी वाढते.
कशी वा आशा, हां लहान शिष्टपणा करू का तू? चहा पाचतात म्हणते काळा. हो आपलं माहेर आहे, आपले भाऊ भाऊजाई आहे, हां प्रेमानं बोलावतात लेक बैले, असं करत असतात काय? आणि काय हिंडून राहिली इकडे, जाय येत नाही की मला सांगत बबिता काय करू लाग उलसक जाय व, एकलीच करून राहिली व. ते मागे ते फुग्याचे टेन्शन आहे, स्वयंपाक पाणी करणं, धुणं पाणी करणं, तरी माहिती आहे का मी देवपूजा हे ते करून आली बरं, मला करू देत नाही बिचारी ती. राहू द्या बाई, राहू द्या बाई, एकलीच करते व, जाय ना, हां करू लागणं उलसक.
हो गो, मी तर कामं करायला चाली, तू करते भावजाईच्या पुढे पुढे कामं, मी नाही करत बरं. मला नको सांगू ते शिल्लकचा धंदा तो. तू आहे ना हाताखालची, सगळं डोक्यावर घेऊन घेतलं ना त्या भावजाईले, म्हणून तर चटकल्या त्या डोक्यावर बसल्या. माहिती आहे सकाळपासून एका कप चहावर आहे म्हटलं मी. वहिनीनं मला एवढं नाही विचारलं की ताई ताई नाश्ता करता का, काय ताई खाता का, काहीच नाही. त्यांच्याच ताटात गुंगायत त्या, फुगे तळू दे न हे करू दे न ते करू दे. असं नाही की नंदा आल्या आता आपण रोज येऊन बसतो का त्यांच्या घरी? आणि मुरलीदादा तसंच आहे, निवड ते धंद्यातच गुंग राहते तो. ते झाल्या ऑर्डर भेटल्या ना, असं झालं आणि तसं झालं, थोडासा बसून बोलला नाही माझ्यासोबत, कशी आहे बाई, काय आली, कसं काय आहे, काहीच नाही. निवड ते त्याच्याच गुंग राहतात ते. त्याला तसं असं वाटतं आल्याच नाही पाहिजे त्या, म्हणून तसे करतात ते मुद्दामून.
नाही वा आशा, काही बोलते का हो? मला नाही पडत ते स्वभाव. अहो, हातानं करा आणि खा, ते का मना करते काय? किती चांगली आहे पाय बरं ते. हा, किती करते ते आपलं, आपल्याला. आपली माय मरून किती वर्ष झाले, कधी तिने आपल्याला अशी जाणीव होऊ दिली काय की माय नाही का काय? कधीच नाही. सगळं भावजीचं कर्तव्य करते ते पुरं. आणि ते लाईनी पाय ना, लाईनी तर काहीच नाही करत. मग पायवर तिला कोणी काही म्हणू शकते का मग? हे करते म्हणजे जीव घेतं काय? जाय कर ते हातानं कर आणि काही खाय जाय.
नाही ग बाई, मी नाही करत हातानं. मला आहे तर दिन तर आहे. मिशी चाल नाही पडत हातानं तुझ्यासारखी. तुला डोक्यावर घेतले दोन्ही भावच आहे म्हणून तुला मानत नाहीत ते. त्याला माहिती आहे ना आपली नंद आपल्या समोर समोर करते, म्हणून ते तसंच मला तसंच करायला पाहतात.
बरं हो माय, बरं. तू कोणाला बोलायला जिकू देत नाही बाई. तेव्हा ती पोरगी बरी आहे अशी मस्त मोकळी खेळून राहिली पोरगी. ते पिंकी संग गेली खेळायला, साऱ्या गावात हिंडून राहिली. मामाचं गाव भल्ला आवडलं तिले. मनानच घेते, मनानच खाते, काहीच आट नाही त्या पोरीचा. तू भल्ली आटल्या बिचारी. एका पोरीची माय झाली पण त्या स्वभावाने टाकला अशी लय आटेल धंदे करतो. अव भाव जायले का मान मागतल्या मान देत असतात का त्या? उलट डोळ्यात खुपतो आपण त्याच्या, माहिती आहे? त्याला असा आनंद झाला पाहिजे ननद आली की, हो बाई ननद आली, बाई ननद आली, असंच नाही. उलट मान मान घेते नकडते. अशा त्याला वाटते बरी येत नाही तर आणि कधी जाते असं असते ती. पण तुला कोण समजून सांगीन? तू ऐकतच नाहीस ना. जाय माय बाई, काही कर. मी चालली त्या मोठ्या माईची भेट घेऊन येतो मी.
हो जाय, त्या मोठ्या माझ्या घरी स्वयंपाक गिपाक करून देऊ तिचा. जाय, तुला भली सवय आहे पुढे पुढे करायची कोणाच्या.
हो हो, करतोच मग. काय झालं केलं तर? माया आहे ती माई, मोठी माया आहे, करून देईन. त्यासारखी नाही यावं मी.